हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सुखात आनंदात? आम्ही पण सुखात आनंदात. मी तुम्हाला आज देवाचं दाखवते, देवाला दाखवते. तर त्याच्या देवांसमोर मी पैसे ठेवलेले आहेत, कारण मी माझ्या हातात जेव्हा पैसे येतात तेव्हा मी पहिले देवांसमोरच ठेवते, कारण मग ते आपले बिनकामाचे वायफळ खर्च होत नाहीत. उदाहरणार्थ मी सांगते की डॉक्टर, औषधं या गोष्टींकडे आपला पैसा बिलकुल वळत नाही. त्यामुळे पहिले आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे तर पहिलं आपलं आहेच कर्तव्य, आणि हे दुसरं कर्तव्य पैशाला जपणे, म्हणजे पैसा आपल्याला जपेल. आजचा बेत आहे शेवभाजी आणि गरम गरम भाकरी. तर आज आता चला मग बघूया आपण साहित्य काय काय लाग लागतं. ही कोकणी पद्धतीची करून दाखवणार आहे मी. कोकणी पद्धतीमध्ये वेगळं काही असं नसतं, फक्त ते तिथे नारळ जास्त पिकतात, त्यामुळे ते ओला ओल्या खोबऱ्याचा जास्त वापर करतात. ते सुकं खोबरं नाही वापरत. जे प्रॉपर कोकणात पहिल्यापासून राहिलेले आहेत, जे पिढ्यानपिढ्या कोकणातले स्थायिक आहेत, ते जास्त करून त्यांच्या घरात तुम्ही कधी जेवण जेवलात तर त्यांच्या घरात ओल्या खोबऱ्याचा स्वयंपाक असतो. म्हणजे सगळ्यामध्ये, माशांमध्ये, नॉनव्हेज, व्हेज सगळ्यामध्ये ओलं खोबरंच वापरतात. ते म्हणतात ना, जसं जिथं पिकतं तसंच त्याप्रमाणे वापरतात. जसं सातारा साईडला वगैरे शेंगदाण्याचा वापर केला जातो, तसाच कोकणामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर केला जातो. त्यामुळे मी कोकणी पद्धतीची शेवभाजी करून दाखवणार आहे. काही वेगळं नाही आहे, फक्त ओलं खोबरं वापरलं आहे सुका सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी. तर मी एक टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, कांदा घेतला, एक ओलं खोबरं घेतलेलं आहे. ही भाजी चार ते पाच माणसं खाऊ शकतात एवढं प्रमाण आहे. हे पातळ करायचे, कारण शेव घातल्यानंतर ती घट्ट होते थोडी, त्यामुळे आपल्याला पातळच करायचं आहे रस्सा. चला तर मग हे सगळं मी कांदा वगैरे टोमॅटो कापून घेते. कांदा फोडणीला वगैरे नाही घालायचा आहे, फक्त आपल्याला वाटणच तयार करायचं आहे. त्यामुळे कांद्या वाटण तयार करायचं आहे म्हणून फोडणीला कांदा नाही, सगळा वाटणासाठीच वापरायचा आहे. चार काजू घातलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या, सगळा कांदा घालून घ्यायचा याच्यामध्ये, टोमॅटो घालायचा आहे. हे सगळं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि नंतर ओलं खोबरं त्याच्यात थोडं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. थोडा गॅस कमी जास्त कमी जास्त करून चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शेवभाजी केल्यावर चवीला छान लागते. आपण नेहमी तर आपलं जे बेसिक जो वाटण असतं कांदा खोबऱ्याचं त्यांनी तर छान लागतेच, पण काजू आणि काकडी घातल्यावर पण खूप छान चव येते. त्याच्यापेक्षा जरा थोडी वेगळी चव येते. वेगळं नवीन काहीतरी खायला आपल्याला नेहमीच आवडत असतं.
तुम्ही बघू शकता कांद्याचा थोडा कलर बदललेला आहे. चार पाच मी कढीपत्त्याचे पानं घातले, कोथिंबीर घातले. आता ओलं खोबरं घालून घेते. काकडीचे काप पण घातलेले आहेत त्याच्यामध्ये, थोडे भाजून निघालेले आहेत मसाल्यामध्ये ह्या. आता हे सगळं मी काढून घेते ताटामध्ये. गॅस बंद करते, गॅस चालूच राहिलाय. हे सगळं असं पसरून घ्यायचं थोडंसं, कारण थंड व्हायला पाहिजे ना. आता लगेच आपल्याला बारीक करायचं मिक्सरला, मग लवकर थंड व्हायला पाहिजे म्हणून असं थोडं पसरून घ्यायचं आणि थंड झाल्यावर मिक्सरला लावून घ्यायचं. थोडीशी हिंग घालायची, हळद घालायची अर्धा चमचा. हळद जास्त पडली तरीसुद्धा म्हणजे भाजीचा कलर बदल, थोडा फिक्का कलर दिसतो जास्त हळद झाली तर, आणि चव पण बदलते, कडवटपणा येतो, त्यामुळे सगळं प्रमाणातच घालायचं. लाल मिरची पावडर घालते, दोन प्रकारच्या घातल्या, एक घाटी मसाला घातलाय आणि एक जी आमची रोजची मिरची पावडर आहे जेवणात आम्ही वापरतो ती घातलेली आहे. तर हे छान परतून घ्यायचं की मसाल्याचा सगळा कच्चापणा निघून गेला पाहिजे. इकडे गरम पाणी करायला घेतलेलं, आता ते उकळते, गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता मसाल्याला मसाला तेल सोडायला लागलेला आहे, त्यामुळे चांगला मसाला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ओतायचं गरम पाणी. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही पाणी ओतू शकता. हे वाटणाचं पण पाणी ओतते त्याच्यामध्ये. गॅस मोठा करायचा आहे आपल्याला आता, आणि चांगली हलवू चांगलं हलवून घ्यायचं आणि चांगली उकळी येऊन द्यायची. हा रस्सा जेवढा पातळ असेल आणि चांगला उकळवायचा, चांगली चव येते. जास्त पातळ असेल की जास्त चांगला लागतं. जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. तुम्ही बघू शकता ह्या रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता बा मंद गॅसवर चांगला उकळून द्यायचा एक आठ ते नऊ मिनटं. तर एक दोन मिनटं मागे पुढे झाली तरी चालतील, दहा मिनटं झाली तरी चालेल चालतील, पण चांगला उकळून द्यायचा. पण गॅस मात्र मंदच ठेवायचा, मंद गॅसवरच उकळू द्यायचा हा रस्सा. इकडे रस्सा उकळतोय तोपर्यंत मी भाकरी करून घेते.
भाकरी टाकल्यानंतर गॅस थोडा मोठा करायचा, मग पाणी लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता शेवभाजीसाठी आपला रस्सा तयार झालेला आहे. किती कलर छान आलेला आहे. चला आता ताट वाढूया. आपलं कोकण आहे त्यामुळे थोडंसं ओलं खोबरं. तुम्हाला जरी गरम गरम भाकरी आणि शेवभाजी रस्सा शेवभाजीची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. बाय, काळजी घ्या.